फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण जेवणासाठीची स्पेशल अशी भाजीची recipe आज आपण बनवणार आहोत. तर काय असणार आहे स्पेशल, कोणती भाजी आज आपण बनवणार आहोत नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण घेतलेली आहे भेंडी. तर या ठिकाणी गावठी भेंडी जी आहे ती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. बघू शकता काटेरी भेंडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे. बारीक बारीक असे काटे जे आहे ते या भेंडीला आहेत. अगदी गावठी या पद्धतीची भेंडी जी आहे ती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि भेंडीची आपण मऊ लुसलुशीत अशी जेवणासाठीची भाजी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघू शकता साहित्य आपण काय काय घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, त्यानंतर हिरवी मिरची आणि खोवलेला नारळ जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजीची अशी मऊ लुसलुशीत अशी recipe जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी भाजी जी आहे ते आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता हे साहित्य आपण घेतलेलं आहे. साहित्याचं प्रमाण देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि भेंडीची छानशी अशी भाजी जी आहे ते आज आपण बनवणार आहोत. तर इथे एका डिशमध्ये जे आहे भाजी जी आहे ते आपण काढून घेणार आहोत. थोडंसं मीठ जे आहे त्यावरती पसरवून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच यामध्ये आपण टाकायचं आहे थोडंसं पाणी. भरपूर असं पाणी टाकून जे भाजी जी आहे ती स्वच्छ अशी आपण या ठिकाणी धुवून घेणार आहोत. त्यावर ते असलेले मातीचे कण जे आहे ते काढून टाकण्यासाठी भाजी जी आहे ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये भाजी जी आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोरड्या फडक्याने जे आहे कोरड्या कपड्याने या ठिकाणी भाजी जी आहे स्वच्छ अशी पुसून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश जो आहे तो ठेवायचा नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता भाजी जी आहे ती सगळ्यात आधी आपण चिरून घेणार आहोत. वरती देठाकडचा भाग जो आहे तो या ठिकाणी काढून घेतलेला आहे आणि मध्यभागी चीर देऊन छान असे दोन भाग जे आहेत ते या ठिकाणी आपण करून घेतलेले आहेत. आणि छोटे छोटे पीस जे आहेत त्या ठिकाणी भाजीचे जे आहे ते आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. तर भाजीचा आकार जो आहे भाजी चिरण्याची वेगळी अशी पद्धत जी आहे ती या ठिकाणी तुम्ही वापरू शकता किंवा आवडेल त्या या पद्धतीमध्ये भेंडीला जो आहे तो आकार या ठिकाणी देखील या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. पण आपण या ठिकाणी या पद्धतीमध्ये भाजी जी आहे ती चिरून घेणार आहोत. तर बघू शकता भाजी जी आहे तर या पद्धतीमध्ये आपण चिरून घेतलेली आहे. मधून दोन भाग जे आहेत ते करून घेतलेले आहे आणि जितकं शक्य होईल तितकं बारीक जे आहे ते भाजी या ठिकाणी आपण चिरून घेतलेली आहे. आणि या पद्धतीमध्ये सर्व भेंडी जी आहे ते आपली चिरून झालेली आहे. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला एक मोठा टेबलस्पून तेल जे आहे ते या ठिकाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले बारीक चिरून, ते सुद्धा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच इथे घेतलेले आहे तीन ते चार हिरव्या मिरचीचे काप जे आहेत ते थोडे मोठे ठेवलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी बघू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे बारीक चिरलेली भेंडी.
तर या ठिकाणी मिरची जी आहे ती बारीक चिरून देखील या ठिकाणी टाकू शकता, पण लहान मुलं खाणार असल्यामुळे या ठिकाणी भेंडीचे काप जे आहे ते थोडे मोठ्या प्रमाणामध्ये आपण ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर यामध्ये टाकलेली आहे भेंडी आणि भेंडी जी आहे तेलामध्ये सुरुवातीला आधी परतून घ्यायची आहे. तेलामध्ये या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण जे आहे ते ठेवायचे आहे. छान अशी वाफ जी आहे ती या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा भाजी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. तर बघू शकता छान अशी मऊ लुसलुशीत भाजी जी आहे ती आपली तयार होत आलेली आहे. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली भेंडीची भाजी आणि यावरती आपण टाकलेला आहे खोवलेला नारळ आणि पुन्हा एकदा भाजी जी आहे ती आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आज आपण बनवलेले आहे भेंडीची मऊ लुसलुशीत अशी भाजी. अगदी कमी वेळामध्ये भाजी जी आहे ती आज आपण बनवलेली आहे आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे भेंडीची भाजी. तर कशी वाटली recipe नक्की सांगा. Thanks for watching.